हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. स्वागत मी करते पण दिसते तुम्हाला नम्रता, कारण नम्रता साफसफाई करते. असं झालं की सकाळी माझा नऊ ते अकराचा क्लास चालू होता आणि क्लास झाल्यानंतर मी जेव्हा किचनमध्ये आले ना आत, तेव्हा पाहिलं की नम्रता इथे काय करते, तर ती सगळं साफसफाई करायला तिने घेतलेली. मध्ये आता जेव्हा गृहप्रवेशाची पूजा केलेली ना, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्यावेळेला पाण्याच्या टाक्या आणि टब जो आहे तो खाली काढलेला, कारण पाणी आमच्या इथे खूप शॉर्टेज चाललेलं आणि त्यात सगळे घरातले आलेले, त्यावेळेला अजून पाणी लागणार यासाठी ना मग टाकी आणि टब सगळं आम्ही खाली घेतलेलं. त्याच्यात रोज पाणी मी भरत होती. तर आता ते खालीच होतं आणि ते वर ठेवायचं होतं. मग त्यासाठी नम्रताने आज ते सगळं ना पाणी रिकामं वगैरे केलं, म्हणजे कपडे धुताना मशीनमध्ये टाकून सगळं ते क्लीन केलं आणि त्यानंतर तिने आता सगळं वर ठेवून पण घेतलं. आणि खरंच अशा कामांमध्ये ना नम्रताची मला खूप खूप मदत होते. तर आता इथे बघा नम्रता ते झाल्यानंतर छानपैकी पुलावसुद्धा बनवणार आहे. तर त्यासाठी तिने चॉपिंग करायला घेतली आहे. तर मी थोडी आपली तिची मस्करी करत होती. नवीन चॉपर आणलाय म्हणून नम्रता ना सगळं कटिंग स्वतःच करते
अरे बाप रे,
आणि मला काही करू देत नाहीये.
असं करते.
काय
जेव्हा नाही करत तेव्हा म्हणते काय नाही करत,
काय बोलली? काय बोलली?
असं बोलते. जेव्हा नाही करत तेव्हा बोलते काही नाही करत. करायचं तरी काय?
काय करावं मम्मीच्या राज्यात. तर आता डायरेक्ट मी दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलेलं आहे. आणि आता ना मी फ्रीजमध्ये दही लावलेलं होतं, ते ठेवलेलं. तर इथे ना हे दही जे आहे ते आधीचं होतं आणि दुसरीकडे जे छोट्या भांड्यातलं दही आहे ते काल रात्री लावलेलं, ते पण छान झालेलं आहे. कारण दर्शनला दही आवडतं यासाठी ना आता विचार केलेला आहे की थोडं दही लावत राहायचं. आणि सकाळीच ना नऊच्या आधीच चपात्या झालेल्या असतात, कारण दर्शनच्या पप्पांना भाजी चपाती लागते, त्यासाठी त्याच वेळेला मी काय करते चपात्या बनवून घेते. आणि वांग्याची भाजीसुद्धा मी सकाळीच बनवलेली. आणि त्यासाठी ना नाश्त्याचं वगैरे तर झालेलं होतं. तर आता म्हटलं जेवणासाठी वांग्याची भाजी थोडी आहे, अजून काहीतरी वेगळं बनवूया. तर दही पाहिलं ना तेव्हाच मी विचार केलेला की आपल्याला दही कढी बनवायची आहे म्हणून. तर खूप दिवस झाले म्हणजे मी विचार करायची की दही कढी बनवायची म्हणून, पण मुलांना आवडेल का नाही या भीतीने ना मी बनवायला घेतलंच नाही. पण कच्ची कढी आम्ही नेहमी बनवतो, म्हणजे डायरेक्ट फोडणी देऊन बनवायचं ते. पण आज ना दही कढी बनवते, त्याच्यामध्ये मी मस्त एकदम आपले भज्या जे असतात ना, भजीसुद्धा बनवून घालणार आहे, म्हणजे पकोडा टाईप एकदम छान. तर त्यासाठी काय केलं की दही जे होतं ना चांगलं फेटून घेतलं, त्याच्यामध्ये एक दोन चमचे एवढं बेसन पीठ घातलं आणि त्यानंतर पुन्हा ते सुद्धा मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट वगैरे असे मसाले घातले आणि त्याच्याने त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर गुजराती लोकं जी आहेत ना त्यांच्याकडे अशा प्रकारची दही खूप होते. म्हणजे दही कढी जी असते ना बनवली जाते किंवा मग तुम्ही बघाल तर पंजाबी लोकं आहेत ना ते सुद्धा अशा प्रकारचे दही कढी खूप वेळा बनवतात आणि फक्त नुसती अशी ती खायला पण छान वाटते. पण आज मी जेवणासाठी करत होती आणि त्यासाठी ना कांदा जो आहे तो सुद्धा एकदम छान बारीक एकदम पातळ पातळ लांबड कापून घेतला. कोथिंबीर घातली त्याच्यामध्ये, हळद घातली आणि त्यानंतर मीठ, थोडंसं लाल तिखट पण घालेन आणि पीठ जे आहे ना त्याच्यामध्ये जेवढं पीठ मावेल त्या प्रकारे पीठ घालेन. तर थोडं कमी वाटलं त्यामुळे अजून अर्धा वाटी मी ह्याच्यामध्ये पीठ घातलं. आणि हो, आता मी अशी कडक खेकडा भजी होते ना तशी नाही बनवते, तर मी थोडी सॉफ्ट होते ना त्याच प्रकारची भजी बनवते. आणि स्टँडला मोबाईल लावलेला होता, तो कधी असा तिरकस गेला मलाच माझं कळलं नाही, पण नंतर थोड्या वेळाने पाहिल्यावर मी तो सरळ केला. तर आता भाजी रिकामी करून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी आता इथे भजी तळणार आहे. तर माझी जी दुसरी कढई आहे ना त्याबद्दल मला कमेंट आलेली की तुमची कढई कशी आहे म्हणून, कारण ती ना काळी अशी झालेली आहे. पण ती मी सांगू ती आतून खराब म्हणजे अशी काळी नाही झालेली आहे, म्हणजे त्याच्यावरती राप नाही बसलाय, तर ती काळी झालेली आहे कारण ती आपण ना ज्यांना भांडी देतो म्हणजे कपडे देतो आणि भांडी घेतो ना ज्यांच्याकडून, त्यांच्याकडून घेतलेली आहे. आणि मला वाटतं ते ना ॲल्युमिनियम तेवढं बरोबर नसतं, त्यासाठी ती तशी झालेली आहे. पण आता मी विचार केला की ते सगळेजण त्याच्यावरती असे कमेंट करतात त्यापेक्षा आपण त्याला वेस्टमध्ये काढून देऊया. पण मध्ये जेव्हा भांडी नेली ना मी आणि त्याचा व्लॉग पण मी घातलेला आहे, जुन्या भांड्यांपासून मी नवीन काय घेतलं त्याचा, तर त्याच्यामध्ये मी न्यायला विसरले ते. पण नेक्स्ट टाईम मी नक्कीच ते आता मोडीत काढेन आणि त्याच्यानंतर मी छान दुसरी अजून एक मोठी कढई घेईन, कारण आता स्टीलच्या कढई पण खूप छान छान आलेल्या आहेत. आणि मार्केटमध्ये ना दर सहा महिन्याला काय दोन महिन्याला नवीन नवीन वस्तू येतात, त्यामुळे ना आपल्या जुन्या वस्तू नकोशा वाटतात. पण मला असं वाटतं की जुन्या ज्या वस्तू असतात ना त्याच्याबरोबर आपल्या खूप आठवणी जोडलेल्या असतात. याच्या आधी पण माझ्याकडे एक कढई होती, ती माझ्या मावशीने मला दिलेली, तर त्याचा एक कान तुटलेला, त्याला दोन कान होते, एक तुटलेला. पण ती कढई ना एक कान तुटला तरीसुद्धा मी ती कढई वापरायची. शेवटी त्याला जेव्हा ना घासून घासून एक होल पडलं तेव्हा मी ती वेस्टमध्ये काढली. पण ती काढली तेव्हासुद्धा मला असं मनाला वाटायचं की नाही, म्हणजे मावशीची आठवण, मावशीने दिलेली आहे, तर आता मावशीकडे जाईन ना तर मावशीकडून काहीतरी एक नवीन वस्तू मी घेऊन येईन. तर आणि मावशी जर ब्लॉग पाहिल तर मावशी नक्कीच मला काही ना काही देणार, कारण का मावशीचं आमच्या मन खूप मोठं आहे. तर चला आता अशा प्रकारे ना मस्त एकदम फोडणी वगैरे दिली, त्याच्यामध्ये मग कढी घातली आता. आणि कढी घातल्यानंतर त्याला थोडंसं उकळ यायला सुरुवात होणार ना त्यावेळेला आपल्याला भजी पण घालायची आणि एक दोन मिनटं शिजवायचं, कारण ऑलरेडी सगळं शिजलेलं असतं आणि भजी पण आपण मस्त तळलेली आहे. तर तुम्हाला पातळ हवं असेल ना तर थोडं पातळ पण ठेवू शकतो.
मस्त झालेलं आहे एकदम छान. हम्म. छान, चला मस्त एकदम दही आणि भजी वडे. आता याला दही वडे पण म्हणतात, दही वडे म्हणत नाही आपण, दही भजी भजी कढी म्हणतो याला. मस्त झालेलं आहे एकदम भजी कढी आणि मला वाटतं मी खूप म्हणजे वर्षानंतर बनवलेली आहे आणि हो दर्शन आणि नम्रताला पण आवडेल. चला आता जेवायला बसायचंय कारण तीन वाजता क्लास आहे ना. आता ऑलमोस्ट दीड वाजून गेलेले आहेत, पावणे दोन तरी झाले असतील. तर चला. तर आता झाल्या झाल्या ताबडतोब बाहेर आणलं, कारण ना आमचं सगळं घड्याळाच्या काट्यावर चालू असतं. काही वेळेला तर ना असं होतं की स्वयंपाक झाला पण दर्शनाला वेळ नसतो, म्हणून मला मग थांबावं लागतं. कारण दुपारी आम्ही तिघंच असतो, मग असं एकटं जेवण्यापेक्षा ना तिघांनी एकत्र बसून जेवलेलं बरं वाटतं. पण काही वेळेला त्याला वेळ नसतो म्हणून तो बसत नाही, पण आम्ही मग सुरुवात करतो कारण तीनचा क्लास असतो आणि अगदी जेवल्याबरोबर सुद्धा जायचं म्हटलं तर जमत नाही. यासाठी ना दोन वाजेपर्यंत वाट बघून मी नंतर जेवूनच घेते. चला या जेवायला. चला आता नम्रताला विचारूया तिला <laughs> भजी कशी वाटलेली आहे आणि नम्रताला हसायला येते. <laughs> हो.
फर्स्ट टाइम खाते ना. मस्त टेस्ट तर टेस्टी आहे एकदम.
हम्म.
हो गई बल्ले बल्ले.
हो. <laughs> प्रोग्राम बघते ना, त्याचा असर झालेला आहे. नम्रता म्हणजे शेफ सारखं बोलते अगदी. <laughs> चलो मी पण आज फर्स्ट टाइम, म्हणजे फर्स्ट टाइम नाही बनवले, बनवलेली आहे भरपूर वेळा, पण खूप वर्षानंतर बनवली आहे. छान एकदम नाईस, thank you.
छान छान.
Okay आता दर्शन तुम्ही पण या साहेब.
येस.
तर आम्ही रोज ना जेवायला बसतो आणि दर्शन साहेब आमचे असे येत नाही, तू कामाला बसलेले असतात ना, जरा मला असं घास उतरत नसतो, ये रे ये रे करत करत मी आपली जेवते. दर्शन
येस, ये ना आता पाच मिनिट.
हां ये पाच मिनिटं. आज सॅटर्डे आहे बेटा, सुट्टी मारायची.
हा ना.
काम दिलं तर करायला लागतं.
आता दोन वाजायला अजून वीस मिनिटं पंचवीस मिनिटं आहेत घे.
हा सुट्टी मारायची ना. आणि मी जाम थकलेली दिसते ना, कारण अजून म्हणजे कसं क्लास झाल्यानंतर काही ना काही कामच चालू असतं, त्यामुळे अजून स्वतःवरती आणि जरा मला कलर वगैरे पण करायचं आहे. <laughs> सो आला दर्शन, दर्शनने आपलं मान ठेवलेलं आहे आणि दर्शन पण आलेलं आहे इथे जेवायला.
मम्मी असं बोलते मला वाटतंय मी कधी स्टेज शो असतं ना ते इलेक्शन इलेक्शनला आले असतात ना लोक, ते आलेले आहेत, त्यांचा सन्मान करूया आता आपण.
स्टेज शो वरती मी कॉमेंट्री करते आज. आहेत, येस, दर्शन आलेले आहेत आणि दर्शनने पहिला घास घेतलेला आहे भजी.
हे काय आहे?
आणि कसं आहे, छान आवडलं.
मस्त आहे, छान आहे, छान. हम्म.
माझ्या आठवड्यातून दोन दिवस हेच बनवते.
चला, आणि तुझ्यासाठी मस्त दही पण बनवलेली आहे काल आणि छान झाली. मी थोडीशी टेस्ट पण केली, मस्त ना. कारण दर्शनला ना दही म्हणजे वेड, साखर दही नुसतं असं टाकून खायचं, लस्सी वगैरे बनवून. तर चला आता आम्ही आधी जेवतो फटाफट. बघा दोन वाजत आले, मी पण थोडं सुरुवात केलेली आहे, आता कंटिन्यू करते. तर जसं जेवण झालं ना ताबडतोब आतमध्ये आले मी आणि इथे किचन आवरून घेतल्यानंतर मी घेतलेलं आहे भांडी घासायला, कारण जर आळस केला की मग ते राहणार, यासाठी ताबडतोब सुरुवात केली. आणि सगळ्यात आधी ना नॉनस्टिक पॅन जो आहे तो घासून घेतला, कारण मला असं वाटतं की जी मोठी भांडी असतात ना ती आयदर आपल्याला आधी घासावी किंवा शेवटी. तर शेवटी घासायचं म्हटलं ना की ओट्यावरती जागा खूप अडचण होते, यासाठी आधीच घासून घेतला. आणि त्यानंतर बाकीची सगळी भांडी ना मी काय करते, पाणी टाकून याच्यामध्ये बेसिनमध्येच ठेवून घेते आणि त्यानंतर मग एक एक करून मग बाहेर घासून घेते आणि पुन्हा मग मी सिंकमध्ये टाकते आणि नंतर धुते. कारण कसं माहिती आहे का, जागा ना व्यवस्थित घासायला जे जोर देता येतो किंवा मग सिंकवरतीच उभं राहून घासलं ना असंच की वरच्यावर हात फिरला की आपले भांडी जी आहे ते स्वच्छ होत नाहीत. तर यासाठी ना व्यवस्थित करून ती एक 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 भांडी मी घासून घेतली. आणि भांडी कशा प्रकारे घासायची आणि डाग लागलेली भांडी जी असतात, पिवळी झालेली कशी असतात, याचा पण सुद्धा एक मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये ते पण मी अपलोड केलेलं आहे. जर ही लिंक त्याची मी देते, तुम्हाला जर पाहायचं असेल तर नक्की पहा. तर अशा प्रकारे माझी सगळी भांडी झालेली आहेत. झालेलं आहे सगळं काम आणि आता याच्यानंतर मग क्लासची तयारी सुरू आणि थोड्याच वेळात आता मी निघेन सुद्धा. तर चला मग ब्लॉगचा शेवट इथेच करते, भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. हा ब्लॉग आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. येणारे ब्लॉग्स तुम्ही पाहू शकाल. Bye bye, good day.